पंडित पंडिता हेळसन.
धन झाली या परिपूर्ण धना त्यासी हेळसन.
कळता आत्मज्ञान स्थिती भलत्या सवे वाढ घेती.
रुचिकांगी विष थोडे तैसा वादा लागे जडे.
भुलोनी पामर एका जनार्दनी बुडवी घर.
धन झाली या परिपूर्ण धना त्यासी हेळसन. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल.
नमो विठ्ठला राजया पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञानगंगा, नमो पुंडलिका नमो चंद्रभागा, नमस्कार माझा.
पांडुरंग करू प्रथम नमन. पांडुरंग करू प्रथम नमन. पांडुरंग करू प्रथम पांडुरंग करू प्रथम
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. कलावज्ञ जियो धरार्थावतारं कलंकांक तेजोदिकामोदिवक्त्रं कलानिशवादापनोदारदं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेव.
ओम नमो ज्ञानेश्वरा, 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 ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा. करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा, अनुग्रह लादलो, पावन झालो. करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा,
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी. श्री गुरु चरण सरोज रज, निज मनु मुकुर सुधारी, बरनउँ रघुबर बिमल जसु जो दायक फलचारी. बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार, बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेस विकार.
चले आओ जी पवन हमारे हरि कीर्तन में.
टाळी वाजवा, टाळी. ओ जी पवन कुमार हमारे हरि.
चले आओ जी पवन कुमार हमारे हरि कीर्तन में. चले आओ जी पवन कुमार हमारे हरि कीर्तन में.
राम जी को लाना, लखन जी को लाना.
राम जी को लाना, लखन जी को लाना.
राम जी को लाया, लखन जी को लाया.
लाना सब परिवार हमारे हरि कीर्तन में. चले आओ जी पवन कुमार हमारे हरि कीर्तन में. चले आओ जी पवन कुमार हमारे हरि
कीर्तन में.
ओ जी पवन कुमार हमारे हरि
कीर्तन में.
चले आओ जी पवन कुमार हमारे हरि कीर्तन में. चले आओ, चले आओ जी पवन कुमार हमारे हरि कीर्तन में.
जयाची केली स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण, तेची बंधू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कार. आता विठ्ठला
विठ्ठल.
विठ्ठला विठ्ठला. विद्या झाली संपूर्ण, पंडित पंडिता हेळसना, धन झालिया परिपूर्ण धना त्यासी हेळसना. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी कीर्तन रूपी सेवेकरिता घेतलेला अभंग, अर्थात कीर्तन जुगलबंदीतून समाज प्रबोधनासाठी घेतलेला अभंग कोणाचा आहे असे विचाराल तर शांतीचे सागर असणारे नवे नवे ज्यांना तिन्ही पदव्या प्राप्त आहेत असे शांत, संत आणि श्रीमंत असे शांती ब्रह्म पैठण निवासी नाथ महाराज यांचा उत्कृष्ट असा पाच चरणाचा अभंग आज सेवेकरिता घेतलेला आहे. विठ्ठला विठ्ठला. कीर्तनाला प्रारंभ करण्यापूर्वी अल्पसहा परिहार देणं माझ्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्वाचं. बघा, आम्हाला या गावामध्ये येण्याचा योग कुणामुळे आला असेल तर असे श्यामसुंदर महाराज मस्के यांचे मी मनापासून आभार मानते. यांनी आम्हाला इथं कीर्तनाची संधी दिली, यांचे मी मनापासून आभार मानते. तसेच आम्हाला गायनाला साथ करणारे
सर्व मंडळी पंचक्रोशीतील
पंचक्रोशीतील सर्वच गायनाचार्य गावातलेच आहेत सर्व. आता गायनाचार्य गावातले, मृदुंगाचार्य गावातले, कॅमेरामॅन कुठलचे आहेत तुम्ही? अंगलगावचे. सर्व श्रोते मंडळी गावातले. मी ओळख मी ओळखीचे नाहीत मग आहे का? मी पण गावातलीच आहे. तुका म्हणे तेव्हा घरच्या घरी जेव्हा, असं झाले ना. आहे ना ओळखीची तुमच्या? आहे का ओळखीची? तुम्ही सर्वांनी इथं मला कीर्तनाची संधी दिली म्हणून तुमचे मी मनापासून आभार मानते. बरं, आता इथं तुम्ही म्हणाल आता गेली असेल संस्थेत शिकली, पण बघा इथं परमार्थात जाण्याची पण गोडी लागते आणि ही कुणामुळे लागली असेल तर आपले भिका गुरुजी, त्यांचे मी मनापासून आभार मानते. त्यांनी समोर येऊन बसा अशी माझी विनंती आहे त्यांना.
नसतीलच ते.
आलेत आलेत, त्यांचे मी मनापासून आभार मानते. तुम्हा सर्वांचे मी मनापासून आभार मानते. तुम्ही मला इथं कीर्तनाची संधी दिली, तुमच्या सर्वांचेच मनापासून आभार मानते आणि सेवेला सुरुवात. विठ्ठला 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 विठ्ठला. कीर्तनाला सुरुवात करण्यापूर्वी सर्वांनी अगदी फ्रेश बसायचं. सर्व महाराष्ट्राचा दुष्काळ आपल्यावरती पडला असं कुणीही कीर्तनाला बसायचं नाही. कीर्तनकाराच्या दाव्याला आल्यात असं तर त्याच्याकडे बघायचं, अगदी फ्रेश बसायचं की मला करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण, क्योंकि जो फूल खिले होते वो भगवान के चरणों में समर्पित किए जाते और जो फूल मुरझाए होते वो कचरे के डिब्बे में जाते. मग आता प्रश्न आहे, प्रसन्न राहून भगवंताच्या चरणारविंदे समर्पित व्हायचंय की अप्रसन्न राहून कालरूपी कचऱ्याच्या डब्यात जायचंय? विठ्ठला विठ्ठला.
अभंगनाथ महाराजांचा आहे. अभंगनाथ महाराजांचा आहे आपल्या जुगलबंदी कीर्तनाचा विषय आहे सुसंस्कार श्रेष्ठ की शिक्षण श्रेष्ठ. आणि आपला विषय आहे सुसंस्कारच श्रेष्ठ. ते आपण प्रमाणानिश्चय उदाहरणासहित पटवून देऊ.
आणि आपला विषय आहे शिक्षणच श्रेष्ठ, तो सुद्धा आपणही विषया प्रमाणानिशयी उदाहरणासहित पटवून देऊ. त्याआधी सुसंस्कार कसे श्रेष्ठ हे या महाराजांनी पटवून द्या. विठ्ठला विठ्ठला.
प्रथमतः आपण अभंगाचा सरळ सरळ भावार्थ पाहू. नाथ महाराज म्हणतात, एखाद्या व्यक्तीने ग्रंथाचा शास्त्राचा अभ्यास केला की त्यांना पंडित अशी पदवी मिळते. पण बऱ्याच पंडिताचे एकमेकाशी विचार जुळत, ते एकमेकाची हेळसांड करतात, निंदा करतात. विद्या झाली संपूर्ण पंडित पंडिता हेळसन. त्याचप्रमाणे धनवान माणूस धनवान माणसाची हेळसांड करतो. धन धन झाली परिपूर्ण धना त्यासी हेळसन. माणसाजवळ थोडे जरी आत्मज्ञान प्राप्त झाले की माणूस इतरांबरोबर वाद घालण्यासाठी, झगडा करण्यासाठी सावध होतो. विंचवाच्या अंगी विष अगदी थोडेच असते. विंचू माहिती का तुम्हाला? विंचू केवढा असतो? एवढा एवढा केवढा असतो? केवढा केवढा असतो? बोलत चला, तुम्ही बोलल्याशिवाय आम्ही बोलणारच नाही. केवढा असतो तुम्हाला माहित नाही, पाहिला नाही का तुम्ही? केवढा असतो? एवढा एवढा अगदी छोटा असतो. त्याच्याजवळ विष किती असते बरं? अगदी छोटा असते. पण ते चावल्यावर तुम्ही डान्स करता का? हसता का? आपण रडायला लागतो. ते विष अगदी थोडे असते पण ते चहडल्याशिवाय राहत. त्याचप्रमाणे माणसाजवळ आत्मज्ञान अगदी थोडेच असते, पण त्या आत्मज्ञानाचा माणसाला अहंकार येतो. आणि अहंकार आल्यावर माणसाला अहंकार येतो, विंचवाप्रमाणे त्याचा अहंकार येतो. रुचिका अंगी विष थोडे तैसा वादा लागे जडे. असे जे काही पामर आहेत ते स्वतःचे घर स्वतःच बुडून घेतात. हा झाला अभंगाचा सरळ सरळ भावार्थ. तुमच्या माझ्या भाषेत सांगायचं झालं तर आजच्या ठळक ठळक बातम्या. विठ्ठला विठ्ठला. तुम्ही नीट लक्ष देऊन ऐका. माणसाजवळ अन्न जास्त झाले माणसाच्या शरीरात की दुःख होते का नाही? दुःख तुम्ही बोलत चला, तुम्ही नाही बोलत तर मी बी बोलत. तुम्ही बोलत नाही का? आमच्या इकडे तर लय बोलतात, तुमच्याकडे बोलत नाही का? आमच्या इकडे पाच वर्षाचे मुलं बोलतात, तुम्ही नाही बोलत? बोलत नाही का? विठ्ठला माणसाच्या शरीरात अन्न जास्त झाले की माणसाला दुःख होते. माणसाजवळ धन जास्त झाले की माणसाला दुःख आहे. माणसाजवळ शिक्षण जास्त झाले की माणसाला दुःख, बोला, माणसाला दुःख नाही. शिक्षणाचा अहंकार, शिक्षण जास्त झाल्यावर माणसाला दुःख नाही, परंतु त्या शिक्षणाचा अहंकार येऊन माणसाला दुःख मिळण्याची शक्यता आहे. आणि शिक्षणाचा माणसाला अहंकार येतोच आणि दुःख मिळतेच. विठ्ठला विठ्ठल. म्हणून नाथ महाराज म्हणतात, एक वेळेला अहंकार निर्माण करणारे शिक्षण नसले तरीही चालेल. नाथ महाराज म्हणतात, एक वेळेला अहंकार निर्माण करणारे शिक्षण नसले तरीही चालेल, पण आज जगाला सुसंस्काराची गरज आहे. कशाची गरज आहे? कशाची गरज आहे? आज जगाला सुसंस्काराची गरज आहे. सुसंस्काराशिवाय तरुणोपाय नाही. दोन सुसंस्कारित माणसांमध्ये मतभेद दिसत नाही. दोन सुसंस्कारित माणसांमुळे जगाला त्रास झालेला दिसत नाही. दोन सुसंस्कारित माणसांमध्ये भांडण दिसत नाही, तंडण दिसत नाही. पण दोन किंवा दोन पेक्षा अधिक शिकलेल्या माणसांमध्ये मतभेद दिसतात, भांडण दिसते, तंडण दिसते. संत महात्मे म्हणतात याच्यातून काहीही फायदा नाही. ज्ञान कथा परम कर्म किया रे, एक कथने तेरा पार नहीं, तू तो निंदा करता फिरे औरों की तेरा उद्धार नहीं, तेरा उद्धार नहीं. दोन सुसंस्कारित माणसांमध्ये मतभेद दिसत नाहीत, भांडण दिसत नाहीत, तंडण दिसत नाही. पण दोन शिकलेल्या माणसांमुळे जगाला त्रास झालेला दिसतो, जगाला दुःख मिळालेले दिसते, त्यांच्यामध्ये भांडण दिसते, तंडण दिसते. म्हणजे विद्वत्तेत विवाद, विद्वत्तेत विवाद आहे. म्हणजे विद्वत्तेत शिकलेलीच माणसं शिकलेल्याच माणसाची हेळसांड करतात. हे हेच नाथ महाराज अभंगाच्या प्रथम चरणात सांगितलं.
विद्याधर विद्याधर पंडित पंडित
विद्या झाली संपूर्ण, पंडित पंडिता हेळसना. म्हणून आज जगाला सुसंस्काराची गरज आहे. काय कस काय सुसंस्काराची गरज आहे तुम्ही विचार विचारा तर विद्वत्तेत विवाद आहे, म्हणजे शिकलेलीच माणसं शिकलेल्याच माणसाची हेळसांड करतात. म्हणून आज जगाला सुसंस्काराची गरज आहे. सुसंस्काराशिवाय तरुणोपाय नाही, सुसंस्कार हीच काळाची गरज आहे. बघा, परमार्थ एक मंदिर आहे, त्या परमार्थरूपी मंदिरातील ग्रंथ धर्मग्रंथ हा पाया आहे. त्या परमार्थरूपी मंदिरातील खांब म्हणजेच ना, नाम आहे. त्या परमार्थरूपी मंदिरातील ध्यान म्हणजे खिडकी आहे. त्या परमार्थरूपी मंदिरातील त्या परमार्थरूपी मंदिरातील भाव म्हणजेच मूर्ती आहे. आणि त्या परमार्थरूपी मंदिरावरतील कळस म्हणजेच सुसंस्कार. आणि आज जगाला त्या सुसंस्काराची गरज आहे. सुसंस्काराशिवाय तरुणोपाय नाही. पुन्हा कोणाला वाटतं सुसंस्काराची गरज आहे? हातवरी करा, लाजू नका, हातवरी करा, मी काय मारणार नाही तुम्हाला. करा हातवरी. कोणा कोणाला वाटतं सुसंस्काराची गरज आहे? हातवरी करा. तुम्हाला वाटत नाही? अहो, तुम्ही तुमच्या मुलावरती सुसंस्कार केले नाहीत का? केले नाहीत का? म्हणूनच कीर्तनाला नाही आले वाटते, म्हणून तर तरुण मंडळ जरा कमी दिसते. कुणा कुणाला वाटते सुसंस्काराची गरज आहे? कोणालाच नाही वाटत? वाटत नाही कोणालाच? हातवारी करा की मग, लाजू नका मला मंडळ, करा हातवारी. मी तुमचीच मुलगी आहे की, विसरल्यात काय मला? पुरुष मंडळ घ्या हातवारी. तुम्ही जरा हातवारी घेत नाही का तर मी पुढे चालूच करत. घ्या घ्या हातवारी. बस एवढ्याच वाटते सुसंस्काराची गरज. तुम्ही जर तुमच्या मुलाला सुसंस्कार नाही केले तर ते तुम्हाला घरात येऊ देईल का? येऊ देईल का? तुमचं दूर तेच घरात येणार नाही, तिकडे गटारात लोळेल जाऊन दारू पिऊन. आज जगाला सुसंस्काराची गरज आहे. सुसंस्काराशिवाय तरुण उपाय नाही असे आपले म्हणणे. आता ह्या कार्तिकी दिदी महाराज काय म्हणतात, शिक्षण कसे श्रेष्ठ आहे हे पटवून देतात आपल्या, ते आपण पाहू. विठ्ठला विठ्ठला.
रामकृष्ण हरी म्हणा सर्वांनी, रामकृष्ण हरी. आपल्या पार्टीचे आहेत वाटतं. आताच आपल्या महाराजांनी नाथ महाराजांचा अभंग घेतला आणि त्याचा सरळ सरळ भावार्थ आपल्याला सांगितला. आणि त्याच्यातून किती बाजू निर्माण केल्या बरं? दोन. त्या दोन्ही बाजूंपैकी कोणत्या बाजूचे गुणगान गायलं बरं महाराजांनी? झोपले की काय? झोपले? कीर्तनात आहात ना? कीर्तनात झोपले की काय? झोपले? झोपाली? मग बोलत चला. महाराजांनी किती बाजू निर्माण केल्या? दोन. आणि त्या दोन्ही बाजूंपैकी महाराजांनी कोणत्या बाजूचे गुणगान गायले? की सुसंस्कारच श्रेष्ठ. आता मला सांगा, जर सुसंस्कार श्रेष्ठ असते तर ही जी लहान मुलं बसलेली असतात ती अशी कीर्तनाला उभी राहिली असते का नाही? राहिली असते का नाही? राहिली असते का नाही? राहिली असते का नाही? हा, तुम्हाला आहेत का सुसंस्कार? आहेत का? विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. आता मला सांगा, एखाद्याला कमी लेखणं, एखाद्याचा द्वेष करणं ही काही सुसंस्काराची लक्षणं झाली का?